सिंदखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मौजे पडसा येथील राजूभाऊ नाना डुकरे यांनी किनवटच्या उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या कार्यालयात दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सदरची लेखी तक्रार केली असून महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनाच्या विरोधातही आक्रमक भूमिका घेत दोनही विभागात हप्तेखोरीचे प्रमाण प्रचंड वाढल्याचं आरोप तक्रारीतून केले आहेत. त्यातील मजकुराप्रमाणे पोलीस स्टेशन सिंदखेड हद्दीत मौजे पडसासह अनेक ठिकाणी पोलिसांच्या व महसूलच्या हप्तेखोरीमुळे मोठ्या प्रमाणात वैयक्तिक व सार्वजनिक मालमत्तेवर रेतीचे ढीग जमा केले जात असून रात्रंदिवस अवैध रेती उत्खनन व वाहतूक चालू आहे. तथापि रेती चोरी करणाऱ्या वाहनांच्या आवाजाने व अतिवेगाने चालवणाऱ्या वाहनांमुळे जीव मुठीत धरून राहावं लागत असल्याची भीतीही तक्रारीतून मांडली आहे. ठाण्याच्या हद्दीतील अनेक रेती घाटांवरील रेती वाहतुकीसह बहुतांश गावात खुलेआम मटका, जुगार, दारू विक्री, अवैध वाहतूक सुरू असून असलेले अवैध धंदे विनानिलंब बंद करून अवैध धंदेवाल्यांवर कठोर कारवाई करून सिंदखेड येथे कर्तव्यदक्ष ठाणेदाराची नेमणूक करण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे खुलेआम सुरू असलेले अवैध धंदे हे पोलिसांच्या आशीर्वादाने व त्यांच्या निगराणीखालीच चालू असून त्यामुळे सर्वसामान्यांचे सामाजिक स्वास्थ्य बिघडल्याने सामाजिक अशांतता पसरून सर्वसामान्यांचे जीवनमान संकटात सापडले, असा आरोपही निवेदनकर्ते राजूभाऊ नाना डुकरे यांनी आपल्या लेखी तक्रारीतून केला. तर सुरू असलेल्या अवैध धंदेवाईकांवर, तस्करांवर 15 दिवसात प्रशासन कारवाई न केल्यास प्रशासनाच्या विरोधात संपूर्ण नागरिकांकडून तीव्र आंदोलन केलं जाईल, असा लेखी इशाराही तक्रारकर्त्यांनी प्रशासनाला दिला आहे. एकंदरीतच सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीतील सुरू असलेल्या अवैध व्यवसायांवर अंकुश लावण्यात येथील ठाणेदार स्पेशल अपयशी ठरत असल्याची ओरड जनतेतून होत असून महसूलसह पोलीस प्रशासनावर होत असलेल्या गंभीर आरोपातून महसूल व पोलीस प्रशासन बोध घेईल अथवा नाही हे न उलगडणारं कोडं असेल तरी पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांचा वाढता आलेख येणाऱ्या काळात पोलीस प्रशासनाची झोप उडवणाराच ठरू शकतो, यात तीळ मात्रही शंका नसल्याची बोलकी प्रतिक्रिया जनमानसांमधून व्यक्त होतीये.